आपण पहिला आयटम बुंदीचा बनवला होता, म्हणजे पहिला आयटम बुंदी बनवलाय. ए, हे देवासमोर ठेवलं काय ग पूजा? हा, कधी विसरायचं नाही. अग्निदेवतांना पहिलं, मग परत देवाला आणि मग आपल्याला. समज अधून मधून जर लेकरांना हात घातला पण आणि खाल्ला पण तरी वसा वसा नाही करायचं, कारण कसं असतंय माहितीये का, लेकरात देव असतंय, लेकराच्या रूपात देव असते. लाडू बुंदी आपले लय मस्त झाली, एकदम मोकळी फट.
बाऊ तिच्या बाऊ
अगं तिला पॅन्ट घाल की, तिला पॅन्ट घाल ना. बुंदी आपली या खायला एकदम मस्त. आणि दुसरा आयटम आपला शेव, मी बनवलाय माझ्या हातानं.
हा. व्हिडिओ चालू करू ना.
मग ती काय तर तिला ही पोरगी दे ग तिला फटाका फिटाक काय तर आणि लाव की वाट असं बाहेर निघू दे बरं.
त्याला बाहेर वाट लावणार नाही, दोन तीन वरणार लावून नंतर वाट लावणार.
मारतीस पोरीला ही तर सारखं. तर हे शेव मी बनवलंय माझ्या हातानं,
कुणाच्या हातानं?
माझ्या हातानं मी बनवलंय. कशी आहे शेव? एकदम फॅन्टास्टिक. ती चकलीच इकडे दे ग. अजून खूप सारे आयटम बाकीच आहेत आपले. ही चकली या की जरा खायला तुम्ही पण हो ताई दादा. बनवले खूप आम्ही, पण खाणार कोण नाही असं झालंय. एक्स्ट्रा बनवून ठेवतो आम्ही, कारण ना आम्ही कामाला वगैरे आता जातो ना ऊस तोडाया वगैरे, तर ते नेलं ना थोडंसं कॅरी बॅगमध्ये तर ते खाता येते. बाबांना चिवडा जास्त आवडतो म्हणून आम्ही चिवडा जास्तच बनवतो. तर यातून आम्ही काय करणार, थोडीशी शेव सेपरेट ठेवणार, म्हणजे फक्त शेव खाण्यासाठी, आणि बाकीचं आम्ही चिवडामध्ये घालणार आहे. तर चिवडाचा तयारी आता करायचं आहे. आणि खरं सांगतो मी काय शेव नाही बनवाया. मी गेलतो धाराशिवला, तलाठीकडं काम होतं माझं, आणि ते तलाठी पण ना गा आला ना काय, मला येऊपर्यंत हिनं एवढं शेव तयार केल्यात. बेसन थोडा पण नाही ठेवला आता,
5 किलो तर होतात. काल 2 किलोच लाडू, आज 3 किलोच.
मग जाऊ द्या,
पहिल्यांदा त्रिशाची शूटिंग
यातच हात घालतोय मी तर. हे हे हातानं बनवतात, <laughs> याला काय म्हणतात मला काय माहित नाही, पण आमच्या बंजारा भाषेत याला आम्ही म्हणतो कोंडबाळ्या.
आयो
<laughs> कोंडबाळ्या म्हणतो आम्ही याला. यामध्ये हिरव्या मिरची घातलाय का नाही का त्या पिठाचं रेडीमेड पिठाचं बनवलंय काय?
आहे त्रिशा मध्ये
ते चकलीचं रेडीमेड पीठ आणलं होतं आम्ही, त्याचं बनवलंय ह्यांनी. हिनं हे एवढं तिनं चकली बनवल्यात. शेव आणखीन एक पॉकेट बाकी आहे, चकली आपल्याला आणखीन बनवायच्यात. आणि करंजे एक बाकी राहिल्यात, शंकरपाळी पण राहिली. मला आवडणारे दोनच आयटम आहेत, चिवडा आणि शंकरपाळी. हा, हे पण आवडतं मला, कोंडबाळ्या. याला मराठीत काय म्हणतात I don't know.
चल मग बनवू. हा
आता बेसन ठावले
चल की बनवू.
मला मरणाची भूक लागली माहित आहे का?
मला पण भूक लागली खरं.
मी काय करू मग? मला माहित आहे की कशासाठी म्हणायला होतं.
<laughs> खरंच भूक लागली हं. बनवून टाकू मग.
मग दिवसभर उन्हात आता किती वाजत आल्या माहित आहे का?
किती शेंगदाणा किती शेंगदाणा घालायचे?
एक
1 किलो.
तुझ्यावर 1.5 किलो तर लागला.
दादा म्हणतात मला त्या दिवशी हे माळ वगैरे लाइटिंग लावताना तूच लावत होती ना, सगळं पूजाच करते तू, फक्त आई तर खातो तू फक्त.
अरे खरं आहे की दादाच. मीच
माझा पचकाच केला त्यांनी. मला म्हणलं त्यांनी की नुसता बाता मारतो तू, काहीच करत नाही, सगळं पूजाच करते, बुंदी पण तूच बनवलंय, परत ते डेकोरेशन पण तूच करत होती आणि मी करत नाही का?
खरं आहे.
पण मोबाईल माझ्या हातात असतोय त्यामुळे व्हिडिओत नाही दिसत.
काय काम? अरे बापरे, खरं बोलायचं असतं, कधी खोटं बोलायचं नाही.
लाइटिंग तूच केलं, मी कुठं म्हणतोय नाही. बरं बुंदी मीच केलंय ना मी.
कोण खोट बोलायचं नाही, कॉपी करायचं नाही.
बरं आता मी काय कोणत्याच पदार्थाला हात लावणार नाही.
काय लावून तरी उपयोग उपयोग नाही, नुसता फिरवायचं कामाचं आहे ती चमच्यामध्ये.
करंजे पण तूच. अगं मला मला ते अनारसा आवडतात बनवायचं.
कुठलं मी फॅट होईन जाईन, मला गोळी चालू करावं लागेल मग येड्याची ना.
कुठून शिकलंय तू एवढं बनवायचं? तुझा बाप आचार्य होता काय?
काय पण बोलत जाऊ नका उगं, त्यांनी पण व्हिडिओ बघतात माहित आहे का?
फराळाचं खायला या म्हणावं फोन करून. मस्त बनवलंय हिनं खरंच, फॅन्टॅस्टिक. कधी पण आपण बनवायच्या आधी पीठ टेस्ट करायचं, म्हणजे त्यात मीठ व्यवस्थित पडलंय का सगळं, ह्यात सगळं व्यवस्थित आहे.
मला करू वाटत नाही तेवढं.
मग कसं न टेस्ट करता एवढं बरोबर आलं? खा कीर्ती, तुला जे खायचंय ते. दिवसभर इथं मदत वगैरे करते, मी असलो नसलो दोघींना मिळून जेवण करायचं.
आणि कुठं आता तर कढई खाली ठेवून आतमध्ये ठेवून फिरलो सकाळी.
जेवलं ना तुम्ही आणखी कधी? आपण
मामीला जेवले, मी तेव्हा जेवून आली.
घरी जाऊन तिकडं इथं पण खायचं तुझ्या हातानं घेऊन, तुला जे आवडेल ते. तिला म्हणलं एक प्लेट आण आणि घे शेवण खा, म्हणली नको मामा हातात दे मला. हे असला एक उचलला तिनं खात बसली.
आयो
खायचं काय पण.
पहिल्यांदा त्रिशाची कटिंग
मला काय सांगू नको, मी आंघोळ करणार आहे, झोपणार आहे.
द्या पैसे माझे, मी चलत जाऊन त्याला कटिंग करून
गाडी घेऊन जा.
गाडीवर.
<laughs> चिवडा मसाला नाही आणला का ग आपण?
त्या गाडीतच कमजोर पण आहे माझं. सगळ्यात एक नंबर आहे, पण गाडीतच राहिलंय.
चिवडा नाही आणला काय म्हणलं तर? हे चिवडा मसाला कुठं आहे?
आणलेला आहे की दोन तीन पाकिट आहे.
चल मग मिक्स करून टाकू. बाबांना काय वाटलं, काल आम्ही बाजारातनं भेळ आणली होती, तर त्यांनी खाल्लं रात्री, म्हणतात चिवडा लय भारी बनवलाय. मी विचार करतोय चिवडा कधी तयार झाला, पण पुन्हा ही म्हणली की नाही ते आपण रेडीमेड बाजारात आणलेलं आहे म्हणून. खरंच भूक लागली, यानं काही भूक जाणार नाही.
हो.
पहिलं बनवू मग जेवू,
मग मग फ्राय करून नंतर.
नाही तर तू बनव मी भाजी टाकतो, आपण जेवू. कोणतं पास आहे तुला? पहिलं दोघांनी मिळून करायचं.
तुमचा उपयोग पण नाही तिथं थांबून पण उपयोग नाही.
अगं तू हाय करती म्हणून मी तुला म्हणजे अजून परफेक्ट बनवतोय ग. मी मदत केल्यावर मग तुला कसं
वहिनीची तब्येत कशी आहे आता?
बरं नाही त्यांना. दिवाळी त्यांनी बनवलीच नाही, दादांनी रेडीमेड विकत आणलंय थोडं थोडं सगळं.
मला वहिनीशी बोलायचं.
सांगितलं त्यांना, पण ते पण कामातच असतात. दादा पण दवाखान्याला गेले होते काल.
काय त्रिशा?
दादांना म्हणलं या की इकडं, म्हणलं फराळाचं करायला वगैरे. इथून सगळं आपण बांधून दिलं असतं ना.
मग जाऊन देऊन या परवा दिवशी.
तिकडं जाऊन उद्या सगळं तयार होईल आपलं ना.
मग काय
बघू मग दादाला बोलतो मी,
शानपणा.
जाऊन देऊन तरी येईल. माझा हात थांबाना गेला, ह्याला काढ माझ्या नजरेसमोरून, हात सारखं जातोय माझ्या मध्ये.
मग साईटला घ्या, मग नंतर खा. काय झालं? जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट.
पाहिजे म्हणते. काल आणलेला एक नंबर आहे. तुला कीर्ती त्या शिलाई मारायला दिलं काय?
मला ती जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट नाही दिली अजून.
खरं सांग बरं, शिलाई मारून घे, असं नको वापरू.
पूजा मम्मी निघाले तो दोन्ही पण घर पुसलं मग. खरंच निघाले, मी काय करू त्यात?
पाईपनं पाणी सोडती काय मग?
कस काय?
लय घाम आलाय मला, अवतार कसं झालंय मला.
मला काय कमी आहे?
या ताईनो दादानो, मग अजून एकदा तुम्हाला हॅपी दिवाळी. चल उठ, चला बाय.